जय भीम मंडळी, मी रोशनी रुपेश कळमकर, अर्थातच तुमच्या लाडक्या रिदानची मम्मा.
अबे पागल बुद्धू.
आज माहित आहे का, माझ्या बाबूचा आहे, रिदानचा आहे बर्थडे, म्हणजेच तुमच्या लाडक्या रिदानचा आहे बर्थडे, म्हणजे हॅपी बर्थडे.
वाह,
हा, तर आज तो झाला आहे कम्प्लीट सहा वर्षाचा. तर बघा बघा, मी त्याला दाखवते. हा, तो काय करून राहिला आहे, त्याला त्याच्या मावशी आईनी हे बघा हे गिफ्ट दिले आहे.
बघ माझी handwriting.
कोणते आहे?
Handwriting skill. Gel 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 pen आहे, ग्लिटर पेन आहे.
ग्लिटर पेन आहेत मंडळी, बघा. हम्म? तर हे दिले आहे. तर बघा तो पूर्ण रंगवत आहे. याची हँडरायटिंग बघा मंडळी कशी आहे. हा,
सीधी करना,
अरे सरळ कर ना बेटा, दाखव ना.
सीधी करना बुक.
सांगा बरं मंडळी, माझ्या रानाची हँडरायटिंग कशी वाटत आहे तुम्हाला?
हे वाली खूप सुंदर वाटतंय.
बघा, फर्स्ट स्टँडर्डमध्ये आहे माझा रिदान.
तो ये सारेच आहे.
हा, त्यांनी त्याचं नाव लिहिलं आहे पूर्णपणे, रिदान रुपेश कलमकर. बघा त्यांनी त्याच त्यांनी नाव लिहिलेलं आहे. त्याची हँडरायटिंग सांगाल मला कमेंट्स करून. तर राणा, कसं वाटत आहे आज तू सिक्स इयर्सचा झाला तर?
चांगलं.
चांगला वाटत आहे.
हा.
आणि हा त्याचा फ्रेंड दादू, त्याचा मोठा दादा <laughs> बाजूला राहते.
जय मंडळी,
हा आहे हा सेवन्थमध्ये गेला आहे तो.
मी सेवेंथ मध्ये गेलो. सेवेंथ मध्ये.
<laughs> यांची जोडीच आहे, रोज डेली यांचं खेळणं चालू राहते. अभ्यास अभ्यास करणं आणि एरोप्लेन उडवणं.
खेळा.
तर आता इथे बघा, इथे भंतेजीचं भोजनदान मी थोडंसं परित्रण घेत आहे घरी. माझी मम्मीच करते म्हणा सगळं. बघा भंतेजीचं भोजनदान चालू आहे. या ना, या ना, या.
या ना, या या.
हे बघा भंतेजीचं भोजनदान चालू आहे मंडळी.
हो हो या.
इथे याचे पप्पा पूजा लावत आहे. बघा अगोदर ही माझी मावशी
मी सूत्र बनवत आहे, तयार करत आहे.
सूत्र तयार करत आहे माझी मावशी.
या पद्धतीने तीन एरी सूत्र पाहिजे आमच्या पूजेला, म्हणून आम्ही सूत्र तयार करत आहोत. थांब थांब पाहिजे.
हे बघा इथे माझी मम्मी आहे. बघा हे दोघ्या बहिणी सूत्र तयार करत आहे पूजेसाठी. आणि इथे याचे पप्पा, त्यांचे पप्पा, हो हो या, हो या.
हो हो, या या.
हे बघा याचे पप्पा आता इथे पूजा लावत आहेत. माझ्या मावशीने लावली आहे पूजा आणि काही याचे पप्पा लावून राहिले आहेत. बघा इथे फळं.
ठीक आहे ना?
हो,
मंगलाला सांगितलं नाही का बारा वाजेपर्यंत जवळ?
सांगितलं तुम्ही लवकरच.
बघा माझ्या घरची पूजा.
इथे भंतेजीचं भोजनदान चालू आहे मंडळी. बघा सूत्र तयार होत आहे इथे पूजेसाठी. माझ्या मावशीला ओळखतच असाल, तिचं पण चॅनल आहे मंडळी, all in one Missus Borkar.
All in one
तर तिला सुद्धा तुम्ही माझ्याबरोबर फॉलो करा. <laughs> ती पण छान छान कुकी कुकिंग करते, कुकिंग बनवते आणि व्हिडिओज पाठवते मंडळी. तिला पण सपोर्ट कराल है ना मावशी?
ओके.
<laughs> हा बघा माझा भाऊ आता आलेला आहे. कुठे गेला होता ईशा?
ते सामान ठेवून देतो.
हा बघा सामान आणायला गेला होता माझा भाऊ पूजेसाठी. तर मंडळी आज माहित आहे का माझ्या रानाच्या बर्थडेसाठी, बर्थडे निमित्त मी घरी पूजा ठेवलेली आहे, परित्रण. आणि हे सर्व माझ्या मम्मीनी के करत आहे म्हणा, मी काही केलं नाही आहे, फक्त माझी मम्मी करून आली. मी नाही म्हणलो होतं, फक्त असेच परित्रण घेईल म्हणलं होतं मी, पण माझ्या मम्मीने सगळं केलं. <laughs> मला काही करायची गरज नाही पडली. इथे बघा माझी बहीण काय करत. बहीण सोनू, सोना <laughs> ती येत नाही मंडळी, <laughs> ती फेस करत नाही. ती इथे का बनवत आहे पोळ्या. <laughs> आता भंतीचं भोजनदान चालू होतं. सॉरी या मंडळी, ही काही फेस दाखवत नाही. इथे बघा आमचा पूर्ण स्वयंपाक रेडी आहे. इथे भंतीसाठी भाकरी बनवल्या होत्या, भाकरी, पोळ्या आणि इथे आहेत भजे, पापड आणि हे भज्याचं आहे ना. इथे कणिक भिजवलेली आहे. आमच्यासाठी स्वयंपाक करून ठेवा नाही का. यामध्ये बघा काय आहे, हे आहे कढी, ही खीर, यमी यमी खीर. हे बघा ही भाजी. हा पूर्ण स्वयंपाक माझ्या मम्मीने बनवलेला आहे मंडळी, एकटीने. हा आता तुम्ही म्हणत असा हा भात, इथे सुद्धा ही खीर आहे. दोन भांड्यांमध्ये आम्ही खीर काढून ठेवलेली आहे माझ्या मम्मीने. गरम आहे मंडळी. आणि हे आहे वरण. बघा आता तुम्ही म्हणत असाल का तू काय केलं, नाही की नाही? तर मी करत होती बाहेरची कामं. तर मंडळी, तुम्ही म्हणत असाल की तू काय केलं, तर मी करत होती बाहेरचे कामं, भांडे, पाणी, झाडझूड वगैरे सगळं करत होती.
हो क्या अच्छा वाचा ही नहीं लगा.
आणि माझ्या मम्मीने पूर्ण स्वयंपाक केला. आता माझी बाई आणि माझ्या मावशींनी पोहे बनवले, नाश्ता केला आम्ही सगळ्यांनी. आता माझी बहीण बनवत आहे पोळ्या आणि तिने भजीसुद्धा काढले थोडेफार आणि पापड तळले. ज्याचं काम आहे मंडळी, ज्यांनी जे जे काम केलं त्याचं नाव बरोबर मी सांगितलेलं आहे.
दादू ये देख कौन सा बेल्ट. ये देख चाइना के बेल्ट.
तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तर मला नक्की सांगाल ना. आणि आता मी परित्रणचा सुद्धा आमच्या इथे जर प-, जे परित्रण होईल नाही का त्याचासुद्धा मी व्हिडिओ टाकणार आहे. तर तुम्हा, तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला तर प्लीज मला कमेंट्समध्ये नक्की सांगाल. आणि माझ्या जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर तर तर
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
thank you बोल, thank you
Thank you.
thank you मंडळी, thank.